मित्रांनो, डायरेक्ट गाडी आलेली आहे. गोकुळ राजपूत चाळीसगावचे प्रसिद्ध म्हैस व्यापारी आहे आणि यांच्याकडे नेहमी तुम्हाला असं हत्तीचं माप म्हशी बघायला भेटेल. गाडी डायरेक्ट मार्केटमध्ये उतरली आहे म्हणून म्हशी धुतलेला तुतलेला खाल्लेला देखील नाहीत म्हशी, पोटात काही नाही, तुम्ही बघू शकता. भाऊ नमस्कार, किती म्हशी आपल्याकडे आज?
11 11.
हां, 11 म्हशींची गाडी आली का ताई? कुठली खरेदी आपली?
पोरबंदर.
पोरबंदरची का? त्या बात आहे. नेहमीप्रमाणे आज देखील आपल्या इथं क्वालिटी एक नंबर दिसते.
हो, तोलावरचे काही जनलेले आहेत.
या सगळ्या आता तोलावरच्या आहे का? काही जनलेल्या पण आहेत का? किती जनल्या याच्यात?
त्याच्यात आता 4 जनलेले आहेत.
4 जनलेल्या आहेत आणि बाकी उर्वरित तोलावरच्या.
बापरे,
काय वापर करता मशीनची इथं? आता ही समजा ही पहिली काय काय हिची कसं काय?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये जणेले.
हो, जणले.
दूध किती हिला?
दूध तिला आज तिसरा दिवस झाला जणाला, पण दूध तिला 16 लिटर.
16 लिटर दूध देईल ती पोरबंदरची म्हशी.
पोरबंदरची म्हैस.
मित्रांनो, 1.25 लाख का? 1.25 लाख रुपये सांगायचे आहेत. पोरबंदरची म्हशी आहे, 16 लिटर दूध द्यायची तिने, अशी गॅरंटी आहे. हा, ही
हिला आज 16 लिटर दूध तयार आहे, रेडी, आज तयार आहे, निघतंय.
हिला आज तयार आहे 16 लिटर.
हे हिला का
क्या बात आहे. पोरबंदरची म्हशीची क्वालिटी वेगळी पण हा, भावनगर आणि पोरबंदरमध्ये फरक पडतो.
हो नाही, भावनगर जवळ आला, पोरबंदर पुढं आलं.
पुढं आला का?
पोरबंदर तिकडून 200-250 किलोमीटर.
250 किलोमीटर पोरबंदर तिथून भावनगरपासून.
हो, भावनगर.
अच्छा, हां, ही गाभण आहे का?
ही गाभण आहे.
अच्छा, काय सांगता हिचं वालं?
तिचे आले 1.15, तिचे आले 1.25,
1.15. हिचे काय म्हणले? 1.45. दोघी 1.25 लाखाच्या भावाने. हां, हिचं
तिचे आले 1.10.
1.10. ही गाभण आहे.
हो, गाभण.
ओके, लय साफसुथरा म्हशी दिसतो एकदम. हां, इकडे माल क्वालिटीचा करत.
मालच क्वालिटीचा आहे.
फक्त विषय आता गाडी आता उतरली, तुम्ही धुतलेलं नाही आहे, रात्रीचा चिका आलेला नसेल मग.
ही रात्री जनलेली आहे गाडीमध्ये. नाही, काढलेला नाही.
अच्छा मित्रांनो, ही बघा, ही परवा जनली का?
हा, ही परवा जनलेली आहे.
मित्रांनो, ही परवा जनली बघा, खाली काशी बघा, चालू गाडीचा माल आहे.
परवा जनलेली.
अच्छा, काय वापर करता शेटीची?
तिचेवाले 1.10,
1.10. ओके, हिची
तिचेवाले 1.20.
1.20. ही गाभण आहे, हिचं काय सांगता?
ही गाभण आहे. तिची 1.20.
1.20. आणि
सांगायच्या या सौदा व्यवहारात मागे पुढे होऊन जाईल.
व्यवहारातून जाईल.
हो, व्यवहारात मागे.
हिचं?
तिचेवाले लाख रुपये.
हिचे लाख रुपये. हो, ती पण गाभण आहे.
ती बी गाभण आहे.
ती नाही का आपली?
हो, ती पण गाभण आहे.
ती पण आहे का? तिचे काय म्हणले?
तिचेवाले 90,000.
90,000. मित्रांनो, 11च्या 11 मशीनची तुम्हाला डिटेल दिलेली आहे, किमती सांगितल्या आहे. आता ज्याही किमती सांगितल्या आहे या किमती सांगायच्या, समोर सौद्यावर या, सौद्यावर आल्यावर कमी होईल.
मागची क्वालिटी
मागची क्वालिटी बघायची, हिला म्हणतात पोरबंदर. मित्रांनो, पोरबंदरची क्वालिटी वेगळी असते, प्रत्येक जंगलाची क्वालिटी वेगळी असते.
आता तुम्हाला मी पुढून दाखवतो म्हशींचे चेहरे वगैरे. म्हैस बघा, हत्तीचं माप म्हणता येईल. हे बघा, हे बघा, ही क्वालिटी वेगळी वाटते मित्रांनो. बघा तुम्ही, गोट्याच्या कामाच्या म्हशी द्या, सराच्या कामाच्या म्हणजे तरुण दिसू राहिलं, फिरून आणून आले दिसतंय, पण माप लय मोठे, बांधून दूध काढत अशा म्हशी आहे. भाऊ, आपल्या पोरबंदरच्या म्हशींचं विशेष महत्व काही?
विशेष म्हणजे दुधाला फुल चालतात.
दुधाला फुल चालतात का?
हो, दूध चालतं 8 लिटर, 9 लिटर, 10 लिटर एका वेळेच, एका टायमाचं.
तरी किती महिने दूध चालतं यांचं? एका वेळेस कंटिन्यू किती महिने?
कंटिन्यू जनल्यानंतर 10 एक महिने, लागल्यानंतर 5 एक महिने,
झाल्यानंतर 10 एक महिने, लागल्यानंतर 5 एक महिने हे कंटिन्यू दूध चालतं.
5 एक महिने कंटिन्यू.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा शेठ.
9822 534290.
9822 534290, सोमनाथ राजपूत.
सोमनाथ राजपूत.
आपण एकही बाजार करता का विक्रीसाठी?
हो, एकच.